गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं नितीनची नीतू डेली व्लॉगमध्ये. आज व्लॉग खूप उशिरा सुरुवात केला आहे, कारण की आज बाहेर जायचं आहे. काल बाहेरून आलो, उशीर झाला आणि आज परत बोरिवलीला जायचं आहे. तर आज जेवणामध्ये, दुपारच्या जेवणात मी बनवला होता आमरस. अहो आता येतीलच, तर त्यांना आपण मस्त सर्व करणार आहोत आणि त्यांची रिॲक्शन पण आज बघूयात कशी आहे. आणि आज पहिल्यांदा माझी लेक बाहेर जाणार आहे, एकटी बोरिवलीला जाणार आहे आणि मी आणि आहो संध्याकाळी त्यांचं ऑफिस संपल्यानंतर आम्ही जाणार आहोत संध्याकाळी स्कूटीने. माझी लेक जाणार आहे आज पहिल्यांदा मेट्रोने. बघूया आहोची रिॲक्शन.
कारण त्यात साखर नाही टाकली ना, विदाऊट शुगर आहे.
Please welcome Kushal as Navra, as बायको and Gaurav More as Mangya.
कसं लागतंय? आमची मैना चाललेली आहे आज एकटी बोरिवलीला स्वतःहून. बाय. बरोबर जा, कॉल कर मला मेट्रोमध्ये बसल्यावर.
आज पहिल्यांदा माझी लेक एकटी बाहेर गेली होती मेट्रोने आणि पहिल्यांदा तिने स्वतः व्हिडिओ शेअर केले आहेत माझ्यासोबत व्लॉगसाठी. मी तिच्या प्रायव्हसीची पूर्ण पूर्ण काळजी घेते. तिला जेव्हा वाटेल ती माझ्या व्हिडिओजमध्ये येईल, बोलेल, पण आज तिने शेअर केले, मला खूप आनंद झाला. तर मेट्रोने ती डायरेक्ट बोरिवलीला गेली. घरी गेल्यानंतर तिथे तिच्या छोट्या बहिणीसोबत, त्रिशासोबत तिचे व्हिडिओज काढून तिने शेअर केले. आणि आम्ही तर संध्याकाळी जाणारच होतो. अहो ऑफिसमध्ये आले, ऑफिसमधनं आले आणि आम्ही लगेच निघालो बोरिवलीसाठी. तिथे गेल्यानंतर जे बघितलं तुम्ही बघा ब्लॉगमध्ये पुढे काय बघितलं आम्ही.
हे माझे दीर आहेत आणि एक कपडा माणसाने अंगावर घातलाय नाही. माहीत आहे आपली भावजं येणार आहे, तरीसुद्धा एकही कपडा अंगावर टाकलेला नाही. लेकीला बरोबर आहे. लेकीला बरोबर आहे. नुसते उघडे पागडे व्हिडिओ घ्यायला लावतो हा माणूस.
अरे वा.
कुणाला? श्राव तांदळाची भाकर खातो.
यायला पाठवते फोटो.
हा.
यायला पाठवा.
हो. एकदा. काय करणार नाही?
किचन तर बघ किती घाण आहे. फोटो काढ.
जरा इथे बघ जरा. मग मी असं घेते ना.
अरे भगवान.
जेवण झाल्यावर आहो इथे बनवतायत पान त्यांच्या आजीसोबत येऊन. बघा तुम्ही.
हो का? मला वाटलं झाड आहे इकडं. मला वाटलं झाड आहे काय.
हे पण 101 उत्तर देतात.
हा? तो 101 आहे. तो मस्त झाला. कॅच इथून काय ह्या साईडला काय आहे?
कसं का?
नाही, ह्या साईडला काय नाही. कात नाही
का
कुठे याच्यात कात? अरे नात.
सिस्टमॅटिक काम. स्वतःच तेवढं सिस्टमॅटिक बाकी सगळं केलं.
दोन, हा, दोन, हा, दोन, दोन, दोन. ठीक आहे. हा, लावा. नाही, तंबाखू सुटलं हा हा आजी.
हे कोण लागतात हो तुमचे? ते कोण लागतात? आजी लागते.
पान ठीक आहे. विलायची आहे. अरे वा.
अहो, दोन दोन लवंग टाकले, एक काढा.
नाही, छोटी आहे. फाटलं पान आहे.
शिव शिव.
लावला चुना आम्ही लावतोच.
चुना आम्हाला लावता येत नाही.
काय नाही घेतलं तू, काहीच घेतलं नाही खाताना पान.
तर आमचं जेवण झालं, पान खाऊन झाल्या, गप्पाही मारून झाल्या. मी आणि आहो निघालोत परत घरी वापस. लेक तिथेच थांबलेली आहे. आशा करते आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि एंटरटेन करायचा पूर्णपणे मी प्रयत्न केलेला आहे. आता भेटूया परत उद्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा नितीनची ni2 daily vlog. Like करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र बिलकुल विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.